मोहोळ तालुक्यातील भोयरे इथं चक्क दगडांची होळी खेळली जाते. गावातील दोन गटांनी एकमेकांवर दगडगोटे मारून अनोखी होळी साजरी केली.
मोहोळ तालुक्यातील भोयरे गावात शेकडो वर्षांपासून दगडांची होळी खेळली जाते. गावातील नागरिकांचा एक गट गावातील मुख्य चौकात उभारतो तर दुसरा गट जगदंबा देवी मंदिरावर उभारतो आणि दोन गटात एकमेकांकडून दगडगोट्यांचा वर्षाव केला जातो. धुलिवंदना दिवशी ही दगडांची होळी खेळली जाते. सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या या होळीसाठी गावातील तरुण सकाळपासूनच दगडगोटे गोळा करतात. काही तरुण दगडगोटे घेऊन मंदिरावर थांबतात तर काही तरुण दगडगोटे घेऊन मंदिराखालील मुख्य चौकात थांबतात आणि पाच वाजता दगडगोट्यांची होळी प्रत्यक्षात सुरू होते. एकमेकांवर तुफान दगडफेक केली जाते. जास्त व्यक्तीला दगड लागले तर गावात पाऊस काळ जास्त होतो, कुणाला दगड नाही लागला तर गावात दुष्काळ पडतो अशी गावातील लोकांची धारणा आहे. दरम्यान राजा रामदेवराय यादव यांच्या काळात हेमाडपंथी पद्धतीचं जगदंबा देवीचं मंदिर गावात असल्यापासून ही होळी खेळली जात असल्याची प्रतिक्रिया यानिमित्त ग्रामस्थांनी व्यक्त केली.
ही दगडाचं प- जे होळी.
आणि खूप दगडाची ही होळी मानली जाते, रक्तरंजित होळी मानली जाते. ज्या वर्षी जास्त जणांना दगड लागला जातो, रक्त जास्त निघलं, त्या वर्षी चांगला पाऊस आहे असं मानलं जातं. आणि इथली परंपरा बी आहे तशी, ज्या वर्षी जास्त दगड लागतो त्या वर्षी खूप पाऊस पडतो इकडं आणि सुख समाधानानं सगळे लोक राहतात इथे.
तुम्हाला अनुभव आला का तसा?
हो, मग मी बरेच वर्ष म्हणजे जवळजवळ पाच वर्ष मी दगड खेळलेलो आहे. मला पाच वर्षही लागलेलं आहे आणि एक वर्ष मी खेळलो नव्हतो माझ्या काही कारणास्तव. मी भिंतीच्या पड्याला थांबलो परी तरी पण कुठनं दगड येऊन कसा लागला मला माहीत नाही. माझ्या हाताचं रक्त निघालं, मग मी तिथून परत दगड खेळायला चालू केलं.
नाही, दगड.
माझा अनुभव आहे आणि मी पहिल्यापासून जसं मला कळतं तसं मी येतो इथं.
सर्व तरुण बांधव आणि युवक वर्ग आणि वयस्कर लोकही या ठिकाणी या खेळामध्ये सहभाग घेतात आणि हा खेळ खेळल्यानंतर ज्याला जास्त लागेल आणि जास्त जणांना जर लागलं तर या ठिकाणी पाऊस काळ भरपूर असेल अशी एक आख्यायिका पूर्वीपासून आमच्या वडिलां वाडवडिलांपासून या ठिकाणी सांगितली गेली आहे. आणि जर जखम झाली तर तो व्यक्ती या ठिकाणी दवाखान्यात न जाता या देवीच्या अंगारा या ठिकाणी घेतो आणि त्याची जी नियमावली आहे ती नियमावली पाळल्यानंतर कितीही मोठी जखम असेल तर या ठिकाणी ती बरी केली जाते. हे आम्ही स्वतः डोळ्याने या ठिकाणी बघितलेलं आहे.